हार्ट अटॅक येण्याआधी शरीरात दिसतात ही दहा लक्षणे. नंबर एक, नेहमीपेक्षा जास्त थकवा येतो. नंबर दोन, रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही. नंबर तीन, सतत आंबट ढेकर येणे. नंबर चार, सतत काळजी चिंता सतावणे. नंबर पाच, हृदयाची धडधड विनाकारण वाढत जाणे. नंबर सहा, हातांमध्ये कमजोरी किंवा जडपणा जाणवणे, हातापायांना मुंग्या येणे. नंबर सात, अनेक साध्या साध्या गोष्टी विसरू लागणे म्हणजेच विसरभोळेपणा सुरू होणे. नंबर आठ, दृष्टी कमकुवत होणे, दिसायला कमी लागणे. नंबर नऊ, भूक मंदावणे. नंबर दहा, रात्री श्वास घ्यायला त्रास होणे. नंबर अकरा, अशक्तपणा, डोके दुखणे किंवा चक्कर आल्यासारखे वाटणे. नंबर बारा, बेचैनी किंवा अस्वस्थपणामुळे दबाव, जडपणा किंवा वेदना जाणवणे. नंबर तेरा, छातीत मध्यभागी किंवा डाव्या बाजूला मोठा दबाव जाणवणे किंवा कळ लागणे, कळ मारणे. ही कळ काही मिनिटांपेक्षा जास्त टिकते किंवा ये जा करते. हृदयविकाराच्या झटक्याची लक्षणे पुरुष आणि स्त्रियांमध्ये वेगवेगळी असू शकतात. दोन हजार सोळामध्ये झालेल्या एका संशोधनानुसार ज्या लोकांच्या कानावर केस आहेत त्यांना हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता जास्त असते. कानावर केस येण्याची कारणे अनुवांशिक, धावपळीचे जीवन, सिगारेटचे व्यसन ही आहेत. वरील सर्व हार्ट अटॅकची लक्षणे असू शकतात. हार्ट अटॅकची कारणे. नंबर एक, लठ्ठपणा, मधुमेह, हाय कोलेस्ट्रॉल, हाय बी पी, धूम्रपान, मद्यपान, हाय फॅट डाईट म्हणजेच तेलयुक्त चरबीयुक्त पदार्थाचे अतिसेवन करणे ही सर्व हार्ट अटॅकची कारणे आहेत. नंबर दोन, तंबाखूचे सेवन, मद्यपान, बैठी जीवनशैली, ताणतणाव, उलटसुलट गोष्टीचे सेवन आदीमुळेही हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. हार्ट अटॅक येऊ नये म्हणून काय करावे? नंबर एक, निरोगी जीवनशैलीचा अवलंब करणे, पचनास हलके अन्न सेवन करणे, नियमित व्यायाम करणे, स्ट्रेस कमी घेणे आणि संपूर्ण शरीराचे आरोग्य सांभाळल्याने हृदयविकाराचा धोका निश्चितच कमी होतो. नंबर दोन, हार्ट अटॅक आल्यास ताबडतोब सी पी आर म्हणजेच कार्डिओपल्मोनरी रिसुसिटेशन दिला जातो. प्रत्येकाने सी पी आर देण्याची पद्धत शिकून घ्यायला हवी. तर मित्रांनो, हे होते हार्ट अटॅक येण्याआधी शरीरात दिसणारे काही लक्षणे आणि हार्ट अटॅक येण्याची काही कारणे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.